शरद पवारांना लागली बारामतीमधील विजयाची चाहूल, केलं मोठं वक्तव्य. सध्या देशभरात लोकसभा निवडणूक नुकत्याच पार पडल्यात. या निवडणुकीचं सर्वच राजकीय पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांसह कार्यकर्त्यांनी देखील प्रतिष्ठा पणाला लावली आहे. यंदाच्या वर्षी लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीत महाराष्ट्रात बारामती मतदारसंघ हा केंद्रस्थानी होता, कारण बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला मिळाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे यांच्या काटेकी टक्कर पाहायला मिळाली. मात्र या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा येत्या चार जूनला लागणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय नेत्यांचं लक्ष चार जूनच्या निकालाकडे लागलं आहे. मात्र अशातच आता राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी येत्या चार जूनच्या निकालावर एक मोठं भाष्य केलंय. शरद पवार यांना बारामतीत विजयाची खात्री आहे का, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना शरद पवार म्हणाले, बारामतीत विजयाची खात्री असायला काही हरकत नाही. यापूर्वी बारामतीत निवडणुकीमध्ये कधीही पैशाचा वापर झाला नाही, पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पैशाचा वापर झालाय असं सांगण्यात येत आहे. मात्र आता त्याचा परिणाम निकालावर किती होईल हे आज तरी सांगता येणार नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या विजयाचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय, कारण राज्यातील जनता एनडीएला जनता धडा शिकवेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. एनडीएमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपाचा समावेश आहे. शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांनी साथ सोडून भाजपसोबत हातमिळवणी केली आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट अशी देखील लढत पाहायला मिळाली. पुढील भवितव्यासाठी काका पुतण्यांची प्रतिष्ठेची लढाई असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं या निवडणुकीत सर्वाधिक चर्चा ही बारामती लोकसभा लोकसभा मतदारसंघाचीच होती.